नागपुरातून आहे. नागपूरच्या बाजार गावात स्फोटकं बनवणाऱ्या कंपनीमध्ये भीषण स्फोट झाला आणि या स्फोटामध्ये आतापर्यंत 9 कामगारांचा मृत्यू झालेला आहे. तर मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते आहे. मृतांच्या नातेवाईकांना सरकारच्या वतीनं प्रत्येकी 5 लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. तर घटनास्थळी मदत आणि बचाव कार्य सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. सकाळी 9 वाजताच्या सुमारास हा भीषण स्फोट झाल्याची माहिती आहे. तर अनिल देशमुख यांनी देखील घटनास्थळाला भेट दिली आहे. बाजारगाव येथील सोलार एक्सप्लोजिव्ह कंपनीमध्ये हा भीषण स्फोट झालेला आहे.
शकत नाही एवढी त्यांच्यावर हे झालेलं आहे, कारण की एक तर सहारा होती, कारण की माणसाचं कसं जिथे सहारा तेच चाललं गेलं. हे दुःख तर त्यांना जन्मासाठीच राहिलं, कारण की त्यांच्या मागे आता कोणीच नाही. जन्मभरासाठी त्यांना हे दुःख झालं त्यांच्या मुलीचं.
जी प्राथमिक माहिती मिळते आहे, जे नावं आले आहे ते त्यांच्याकडून जो दावा केला जातो का आरती सहारेचा मृत्यू झाला असा त्यांच्या कुटुंबियांचा दावा आहे. त्यांचे जे वडील आहे, दुःख त्यांच्यावर जे आहे डोंगर कोसळलेला आहे, दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. ते फारसे बोलू शकत नसल्यामुळे त्यांचे जे नातेवाईक आहे त्यांनी ही सगळी माहिती दिलेली आहे. सध्याची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. हे दुःख अशाच पद्धतीनं किमान 9 कुटुंबावर सध्या जे आहे ओढावलेलं आहे अशी माहिती सध्या मिळते आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंदसह Parag Dobde, Saam TV news, Bajargaon, Nagpur.
दरम्यान या दुर्घटनेवर अनिल देशमुखांची काय प्रतिक्रिया, त्यांची प्रतिक्रिया आपण पाहूयात.
असं आहे, दुर्दैवी अशी घटना झालेली आहे, त्याची थोड्या वेळाने तुम्हाला मी संपूर्ण माहिती देईल.
किती लोक मेल्याची प्राथमिक माहिती आहे तुमच्याकडे?
ती सुद्धा संपूर्ण माहिती आतमध्ये गेल्यानंतर कशी दुर्घटना झाली, काय झालं, किती लोक मेले, सगळी मी किती लोक दुर्दैवी या घटनेमध्ये मृत्युमुखी पावलेत त्याची संपूर्ण माहिती मी थोड्या वेळाने आपल्याला देईल.
आम्हाला जे वर्कर आहे ते तिथं बसून आहे, ते त्यांनी दाखवलं. आणि जिथं ब्लास्ट झाला तिथं आम्हाला तिथपर्यंत दाखवलं नाही आहे.
किती लोक साधारण तिथं काम करत होते असा अंदाज आहे?
30 लोक काम करत आहे.
कोणता प्लांट होता तो?
कोणता आहे? 62. हो, CBS 2.
तिथं ब्लास्ट झाला CBS 2 ला.
हो हो.
दरम्यान या दुर्घटनेनंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ट्विट करत प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणी संबंधित यंत्रणांच्या संपर्कात असल्याचं आणि मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपयांची मदत करण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांचं ट्विट आपण पाहूयात. नागपुरातील सोलार इंडस्ट्रीजमध्ये झालेल्या स्फोटामध्ये 6 महिलांसह 9 लोकांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुर्दैवी आहे. मी मृतकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या दुःखद प्रसंगी त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी राज्य सरकार ठामपणे उभं आहे.
नागपुरात सोलार कंपनीमध्ये सकाळी 9 वाजताच्या सुमारास स्फोट झाला. BS2 plant होता, त्या प्लांटमध्ये हा स्फोट झाला. जवळपास 30 ते 40 कर्मचारी जे होते ते आतमध्ये काम करत होते. ज्यांच्या कुटुंबियाच्या आतमध्ये आहे त्यांना चिंता लागलेली आहे की नेमकं आमच्या कुटुंबियासोबत काय झालं. अशा पद्धतीची संतप्त भावना जी आहे ती इथे पाहायला मिळते आहे. स्थानिक तरुण आहे, त्यांच्या भावना काय जाणून घेऊ. काय सांगशील मित्रा?
हे एक्सप्लोसिव्ह कंपनी आहे, ह्या एक्सप्लोसिव्ह कंपनीमध्ये अशा घटना होतेच, पण हे कंपनी आज रविवार दिवस आहे, कंपनी.
तर या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत 9 कामगारांचा मृत्यू झाला आहे. तर मदत आणि बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. स्फोटकं बनवणाऱ्या कंपनीमध्ये हा भीषण स्फोट झाला असून सोलार एक्सप्लोजिव्ह असं या कंपनीचं नाव आहे.